नमस्कार मंडळी, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, तुम्ही थंबनेल बघून आला असेल की तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या ट्युटोरियल आहे. तुम्ही थंबनेलच पाहून येता भावांनो, थंबनेलवरती बघितलं असेल तुम्ही भावांनो, एकदम खतरनाक आपण शुभेच्छुक पोस्टर केलेला आहे. 19 February Shivjayanti निमित्त आपण एकदम ॲक्युरेट डिझाईन केलेली आहे. आपण पिक्सल लॅबमध्ये फुल टू HD क्वालिटीमध्ये भावांनो तुम्हाला मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड केलं आहे, PLP file. Okay, तर काय करायचं आहे, 3 स्टेपमध्ये जो पासवर्ड असेल पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या. पासवर्ड टाकल्याच्या नंतर फाईल ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर पिक्सल लॅबमध्ये एडिट करा. डायरेक्ट ॲड केल्याच्यानंतर एडिट करण्याचा ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. ओके, तर चला व्हिडिओ आपल्या डायरेक्ट ट्युटोरियलला. ओके, तर भावांनो इथे बघू शकता बॅकग्राऊंड तुम्हाला खतरनाक दिलं आहे, बघू शकता एकदम तुम्हाला A to Z जे जे मी यूज केलेलं आहे सर्व तुम्हाला PLP फाईलमध्ये प्रोव्हाइड करत असतो. जे मोबाईल युजर असेल त्यांनी पिक्सल लॅबमध्ये हे डिझाईन करू शकता. जे फोटोशॉप युजर असेल त्यांनी फोटोशॉपसाठी मी ऑलरेडी डिझाईन 19 February Shivjayanti निमित्त डिझाईन घेऊन आलो आहे फोटोशॉपवरती. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये 6 अंकीमध्ये असतात, लक्षात ठेवा. ते बघू शकता बॅकग्राऊंड एकदम खतरनाक तुम्हाला मी प्रोव्हाइड केलं आहे. त्याच्यानंतर बॅकग्राऊंडला मी कसं एडिट केलं आहे ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे माझा, बघू शकता आता तुम्ही. ओके, त्याच्यानंतर बघू शकता बॅकग्राऊंड आहे. ओके, बॅकग्राऊंडनंतर जी राजमुद्रा भावना, ओके, ती राजमुद्रेची आपण काय केलेली आहे, ऑपेसिटी कमी करून एकदम बॅकग्राऊंडला एकदम सेट केलेलं आहे, बघू शकता. त्याला इरेज केलेलं आहे. आपण इरेज कुठे केलेलं आहे, फोटोपिया जो ॲप्लिकेशन एकदम खतरनाकसाठी फोटोशॉपसारखाच मोबाईल युजरसाठी वापरण्यासाठी त्यांनी लॉन्च केलेला जो फोटोपिया ॲप आहे. ओके, त्याच्यामध्ये आपण इरेज केलेला आहे एकदम नातकुळा. जे बॅकचा बॅकग्राऊंड आहे ते पण आपण तिथंच क्रिएट केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता पहिला पासवर्ड आहे भावांनो 24 24. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुन शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. ही भावांनो राजमुद्रा आहे, ती तुम्हाला दिसायचं स्क्रीन होती, त्याची आपण काय घेतलेलं आहे बॅकग्राऊंडला इमेज केलेलं. ओके, इमेजवरती सेट केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता जे आपले शिवनेरी गडावरचं तर तुम्हाला माहीत असेल, जो शिवनेरी गडावरचं जिथे आपले शिवाजीराजे जन्मलेले तुम्हाला माहीत असतील, त्याचे आपण PNG घेतलेले आहेत एकदम HD क्वालिटीमध्ये. ओके, त्याच्यानंतर काय करायचं आहे ते सर्व आपण त्याला ऑपोजिट बघू शकता तुम्ही, इथे ऑपोजिट जाऊन मायनस करून बघू शकता एकदम नातकुळा. ओके, ऑपोजिट अशी मायनस करून आपण एक बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे. मी तुम्हाला हे पर्पज दाखवून दाखवतो एकदम पूर्ण एकदम स्टेप बाय स्टेप. हे सर्व ऑफ करून ठेवायचं आहे. ओके, जे तुम्हाला 3 एकदम स्टार्टिंगला सांगितलं आहे मेन मुद्दा भावांनो शिकून घ्या, बॅकग्राऊंड कसं तयार करायचं आहे मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय आपल्या या PLP फाईलमध्ये. ओके, तर त्यानंतर हे बघू शकता तुम्हाला आता 3 स्टेपमध्ये मी बॅकग्राऊंड कसं सांगायचं सांगून दिलं आहे. ओके, 3 PNGचा वापर करून. त्याच्यानंतर लुक असा येतो भावांनो, इथे बघू शकता फुल टू HD क्वालिटीमध्ये बॅकग्राऊंड असं तयार झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती बघू शकता. जे जे तुम्हाला मी आता यूज करून दाखवलं सेम पूर्ण बॅकग्राऊंड एकदम मर्ज केल्याच्यानंतर पूर्ण सेट असा होतो. ओके, त्याला आपण काय केलेलं आहे सिम्पल इथे जाऊन ओपनवरती क्लिक करायचं आणि इथे कलर फिल्टर्स यायचं. कलर फिल्टर आल्याच्यानंतर इथे बघू शकता कॉन्ट्रॅक्ट्स कमी केलेले आहे, ब्राईटनेस थोडीशी वाढवलेली आहे, बघू शकता तुम्ही मायनस सगळे 0 0. इथं काय केलं आहे कॉन्ट्रॅक्ट्स आपण कमी केलेलं आहे. ओके, बघू शकता, जर वाढवायचे असेल तर वाढवू शकता. ओके, मी क्लोज करतो, जसं आहे तसं सेट होऊन जाईल. ओके, बॅकग्राऊंडला. त्याच्यानंतर काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर शिकून घ्या भावांनो, पूर्ण बॅकग्राऊंडसह तुम्हाला मी आज समजवतो या PLP फाईलमध्ये एकदम HD क्वालिटीमध्ये मी मटेरियल कसं बनवतो वगैरे आणि कसं आपली डिझाईन असते भावांनो एकदम, ते ह्या PLPमध्ये तुम्ही शिकून घ्या. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता सूर्याचा जो रिफ्लेक्शन असतात भावांनो, तुम्हाला माहीत असेल. ओके, जे की किरणं असतात ते किरणांचे आपण एक PNG इथे अपलोड केलेलं आहे. ओके, तर त्या PNGला काय करायचं इथे बघू शकता, ती PNG आपण काय केलेली आहे, शिवाजी महाराजांच्या पाठीमागे एकदम खतरनाक अशी क्रिएट केलेली आहे. ओके, जेणेकरून एक जरा ॲट्रॅक्टिव्ह लुक दिसण्यासाठी. ओके, HD PNG आपण इथे प्रोव्हाइड केले तुमच्यासाठी. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या जर असेल दुसरी ती तुम्ही घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंडला आता खाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या PNG नंतर आपण काय केलेलं आहे इथे बघू शकता तुम्ही. ओके, इथे एक ब्लॅक कलरचा भावना स्मोक इफेक्ट घेतलेला आहे. तो स्मोक इफेक्ट काय करायचा आहे तसा ठेवून द्यायचा आहे, जराही न क्लिक करता त्याला आपण काय केलेलं आहे कलरमध्ये चेंज केलेलं आहे. इथे बघू शकता कोणत्याही कलरवरती क्लिक केलं तर सर्व त्याचा कलर चेंज होत जाणार आहे भावना. ओके, तुम्हाला जर दुसरा कलर चेंज करायचा असेल तोही तुम्ही करू शकता. मी ब्लॅक ठेवलेला आहे जेणेकरून आपली बॅकग्राऊंडला ब्लॅक कलर पाहिजे असणार आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता आता एक खाली आपण खतरनाक किल्ल्यांचे जे भावना एकदम जी आपण बॉर्डर असते तुम्हाला माहीत असेल त्याची एक PNG घेतलेली आहे जी की व्हाईटमध्ये आहे. ओके, आहे तशी ठेवायची, जरा न क्लिक करता आपण त्याच्यावरती शुभेच्छुकसाठी ती वापरणार आहे. ओके, दुसरा पासवर्ड आहे भावांनो 22 22. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता शुभेच्छुक, शुभेच्छुकांसाठी आपण घेतलेला आहे सुनील शंकरराव शेळके यांचा खतरनाक HD image. तुमच्या जर तुमचा असेल तो तुम्ही घेऊ शकता. मी भावांनो शिवजयंतीला एक कॅलिग्राफी पण वापरलेली आहे. जर तुम्हाला ही कॅलिग्राफी हवी असेल ती पण या PLP फाईलमध्ये प्रोव्हाइड आहे. ओके, जर तुम्हाला आणि नाव जर हवं असेल ते पण आहे. मी आता काय करणार आहे, जी कॅलिग्राफी आहे ती ऑफ करतो, त्याचा डोला हाईड करून देतो आहे. ओके, आणि त्याच्यानंतर हे जे शिवजयंती नाव लिहिलेलं आहे ह्याची आपण ठेवलेली आहे एकदम नातखुळा कॅलिग्राफी. कॅलिग्राफी नाही म्हटली तरी चालेल, आपण तो फॉन्ट यूज केलेला आहे आपल्या PLP फाईलमध्ये. ओके, तुम्हाला एवढं भावना समजावून सांगतोय, तुमच्या भाषेच्या एकदम समजवण्यासारख्या एवढी भाषेमध्ये तुम्हाला मी समजवत असतो भावना. ओके, तरी पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही भावना. ओके, तर व्हिडिओ पूर्ण बघत चला अशी माझी कळकळीची विनंती आहे. त्याच्यानंतर खाली इथे बघू शकता श्री सुनील शंकरराव शेळके यांना एकदम साधाच फॉन्ट वापरलेला आहे जेणेकरून जी आपली डिझाईन आहे एकदम ॲट्रॅक्टिव्ह वाटण्यासाठी. ओके, त्याच्यानंतर इथे आपण वरती शायरी वगैरे लिहिले दिसत असेल तुम्हाला. ओके, शायरीसाठी पण तुम्ही एडिट करू शकता, सर्व एडिटेबल आहे भावना. इथे बघू शकता हे मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री सुनील शंकरराव शेळके तुम्हाला माहीत असतील. ओके, तसंच ही शायरी बघू शकता, फुल टू एडिट करू शकता. ओके, सर्व एडिटेबल आहे भावना. इथे बघू शकता Onkar graphics designer GFX हा जो लोगो आहे तो पण तुम्ही एडिट करू शकता. इथे साईडला दिलेला आहे, फक्त काय करायचं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. पेन्सिलवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं काय येईल ओंकार ग्राफिक्स, तिथे तुमचं जो नाव असणार आहे ते तुम्ही तुमचा जो लोगो आहे तो इथे ॲड करून द्या. एकदम खतरनाक HD क्वालिटीमध्ये तुम्ही बॅनर डिझाईन होऊन येईल. ओके, पिक्सलमध्ये.
एक्सपोर्ट करताना PNGमध्ये एक्सपोर्ट करायचं, जेणेकरून एकदम HD क्वालिटीमध्ये तुमची जी डिझाईन असते ती येते. ओके, तर इथे बघू शकता पूर्ण डिझाईन तुम्हाला समजावून सांगितले. नक्कीच व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, पासवर्ड समजावून सांगत असतो भावांनो, एकदा मराठीमध्ये एकदा इंग्लिशमध्ये, असे 2 स्टेपमध्ये, असे प्रत्येक स्टेपमध्ये 2-2 वेळा भावांनो तुम्हाला मी पासवर्ड सांगत असतो. तर नक्कीच व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघत चला, त्याच्यामध्ये पासवर्ड मी सांगितलेले आहे. तिसरा पासवर्ड आहे भावांनो, तिसरा पासवर्ड आहे 80 80. तर भावांनो नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन डिझाईन येतील त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. ओके, त्यासाठी बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये समजावून सांगितलेला आहे. धन्यवाद.